ठाणे सिव्हिल रुग्णालयात चिमुकलीवरती यशस्वी अशी प्लास्टिक सर्जरी करण्यात आली आहे. जन्मजात हातापायाची बोटं चिकटल्यावर भविष्यात त्याचा त्रास होण्याचा संभव असतो. वेळेत शस्त्रक्रिया करणं महत्त्वाचं असलं तरी चिकटलेल्या बोटांची शस्त्रक्रिया करून त्यांची प्लास्टिक सर्जरी करणं खर्चिक असतं. परंतु सर्वसामान्यांसाठी अशी शस्त्रक्रिया आता ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये होत असून रुग्णालयात भिवंडीतील एका चिमुकलीवरती यशस्वी अशी प्लास्टिक सर्जरीनंतर तिच्या डाव्या हाताची दोन चिकटलेली बोटं आता स्वतंत्रपणे हालचाल करू लागणार आहे. भिवंडी परिसरात राहणारी अंजू, या ठिकाणी नाव बदलण्यात आलंय, ही मुलगी 6 वर्षाची असून तिच्या दोनही हातांची मधली आणि बाजूची बोटं आणि पायाची करंगळी आणि बाजूचे बोट जन्मतः चिकटलेली होती. त्यामुळे ती लेखन, खेळ, वस्तू उचलणे यासारख्या मूलभूत हालचालीही अडथळा ठरत होते. तिच्या या स्थितीमुळे आई वडील देखील चिंतेत होते, पण उपचारांचा खर्च परवडत नव्हता. अशा जन्मजात दोषांवर वेळेवर शस्त्रक्रिया करणं अत्यावश्यक असतं. अंजूच्या पालकांनी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयाचा पर्याय निवडला. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली अंजूच्या डाव्या हातावर नुकतीच यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे आणि याबद्दलची माहिती प्लास्टिक सर्जन डॉक्टर अभिषेक धाकड यांनी या ठिकाणी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.